आज आपण वेगवेगळ्या पदार्थांच्या चवी आणि पोत समजून घेणार आहोत. हे बघ, हे केळं आहे. चव घे आणि मला सांग तुला कशी वाटली. गोड आहे. हो, केळीची चव गोड असते. तुला गोड पदार्थ आवडतात का? आता हा कांदा आणि कारलं चाखून बघ. तुला काही वेगळं जाणवतंय का? हा तिखट लागतो. बरोबर, कांदा आणि मिरची तिखट असतात. आता कारलं खाऊन बघ. हे कडवट आहे. हे मीठ आहे. अगदी थोडं चाखून बघ. हे खारट आहे. मस्त. आता बिस्किट खाऊन बघ. तुला त्याचा पोत कसा वाटतो? कडक आहे. आज आपण काय शिकलो? गोड, तिखट, कडवट आणि खारट चव. आणि काही पदार्थ मऊ असतात तर काही कडक. बरोबर. वेगवेगळ्या चवी आणि पोत ओळखल्याने आपलं खाणं अधिक मजेशीर आणि आरोग्यदायी होतं.